बाप्पा, मला तुझी फार आठवण येते रे. तू कधी येणार आमच्या घरी?
देवा तुझ्याच साठी उघडून दार, वाट पाहून झाली फार. चिंता हरून देवा थकला असणार, दे माझ्या खांद्यावर भार. थोडा इथं टेकून जा, घास खाऊन माझ्या हातातला. गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो. देवा तुझा कुणी ना करतो विचार, तुझा आधार हाय
गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आज आलो आम्ही बदलापूरमध्ये थोडं नाश्त्याचं, भाजीपाला वगैरे काय असेल ते घ्यायला. मी बिना चप्पलची आली मामाबरोबर घाईघाईमध्ये बदलापूर स्टेशन आणि मामा आणि मी चाललो मार्केटमध्ये. मार्केटमध्ये घुसलो आम्ही. चला आता आतमध्ये बघूया मामा काय काय घेतो. इथे आलो थोडं सामान घ्यायला. चला मामाकडून एक किटकॅट घेतली. मामा म्हणतो आता तुझ्याकडून नाश्त्याची पार्टी पाहिजे. एका किटकॅटचा एवढा मोठा बदला. आलो नाश्ता घ्यायला. माझ्याकडून ढोकळा सगळ्यांसाठी, मामाकडून समोसा आणि कचोरी. मी आणि मामा. चला तर आता गाडीत बसलो. चला आता घरी जाऊ.
रे करू दे थोडी सेवा, सांग तुझी नको पुन्हा जाऊ आता, अजून थोडासा थांबना.
बदलापूरमधून पोहोचलो.
चार.
इथं माम्या आणि मामीची बहीण जेवण बनवत आहेत आणि इथं अर्पित. अशाच प्रकारे अर्पिताचंही आगमन झालेलं आहे घरी आणि आम्ही दोघी.
त्याचप्रमाणे उत्तर आणि दक्षिण दोन्ही आरत्या झालेल्या आहेत आणि बाप्पा आमचा आता थोडा क्षणामध्ये निघून जाणार. सगळ्यांना थोडं सॅड वाटतंय, पण काय करणार आता. इथे अर्पिता आणि मी, हेमांगी आणि मी, इथे मामा आहेत, ती हेमांगी, ती अर्पिता. इथे आरती होती, चला बघूया पुढे आता. मामा, खुशी, अर्पिता आणि बाकी पब्लिक. हा आमचा मेन ढोलकी वादक. आणि इथे आरती होती बाप्पांची. हा सेकंड गणपती आलाय. हा लेट आला पण आला. यांना लवकर यायला लावलेलं पण आला. काय करणार, होतं माणूस कुठे ते मागे पुढे. आमचे बाप्पा निघाले आता. चला गणपती बाप्पा मोरया, बाय बाय बाप्पा, पुढच्या वर्षी लवकर या. अशा प्रकारे आता बाप्पा निघालेला आहे. सगळे मामा मामी वगैरे सगळे लाईनीत उभे आहेत.
बाप्पा, मला तुझी फार आठवण येते रे. तू कधी येणार आमच्या घरी?
देवा तुझ्याच साठी उघडून दार, वाट पाहून झाली पार. चिंता हरून देवा थकला सनार, देवाच्या खांद्यावर भार. थोडा इथं टेकून जा, घास खाऊन माझ्या हातातला. गणराया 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 गणराया. देवा तुझा कुणी ना करतो विचार, तुझा आधार हाय पार पार. गणराया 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 गणराया.
रे करू दे थोडी सेवा, सांग तुझी ती खुशाली. नको पुन्हा जाऊ आता, अजून थोडासा थांबना.
देवा तुझ्या घरी तू एकदा चार, रहा जुना दिस चार चार.
गणराया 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 गणराया.
ही मुकल्या चिमुकल्या चिमण्या, कोण ग चिमण्या? एक वर्षाने ग्रॅज्युएशन होईल तर चिमुकल्या बोलते. चालू करू, आम्ही ब्लॉग चालू केलाय. हाय हाय गाईज, झालाय कोणाला मी कुठे गेली?
गणपती बाप्पा.
अरे आम्ही परतीचा प्रवास पकडलेला आहे. आमचा बाप्पा डुबुक डुबुक झालेला आहे. गणपती बाप्पा तालुक्यात गेलं.
मोरया.
तुझी दृष्ट काढ. बाप्पा गेला, डुबुक डुबुक झाला. कसं वाटतं?
चल का काही नाही बोलत मी याबद्दल.